तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला तर आता थंडी खूप झालेली सुरू झालेली आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले, पण बरीच थंडी वाजली. आम्ही अंगात स्वेटर रुमाल घेतलेला आहे. तर आता पहा, हे खूप आजकाल धावपळीचं धकाधकीचं युग झालेलं आहे. तर सिटीतले लोक काही, खेड्यातले काही, सगळे धावपळीचं जीवन झालं सगळ्याचं. आणि मग असं काय होतं, अशा धावपळी जीव धावपळीच्या जीवनात काय होतं, वेळेवर जेवण नाही, वेळेवर चहा नाही, वेळेवर झोप नाही. मग अशाने काय होतं, अनेक रोगांना आजाराला सामोरं जावं लागतं व्यक्तीला, माणसाला. तर मग आपण काय करतो, अन्न पचन नाही झालं, झोप नाही झाली वेळेवर, तर आपल्याला कसं होतं, मग चलबिचल होते. मग आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो, गोळी मेडिकल घेतो, आपल्याला तात्पुरता आराम वाटतो, बरा वाटतो. पण आपण कधी आयुर्वेदाकडे वळालो नाहीत. तर मग आम्ही काय करतो, आज आम्ही बरेच दिवस झालं हे करायला होत आयुर्वेदिक, पण म्हणलं चला आज तुमच्याशी शेअर करावं. तर आमच्या पण घरामध्ये ॲसिडिटी आहे, मला आहे, घरातल्यांना आहे. तर असंच वेळेवर कामाच्या धावपळीमध्ये वेळेवर जेवण नको, काय नको. आणि एक माझ्याकडे एक हे रामबाण औषध, माझे काय म्हणण्यापेक्षा आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे आणि अनुभवल्यामुळं म्हणलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर पहा, हे खूप आपलं म्हणजे ज्या घरात वस्तू आहेत आपल्या, त्याच वस्तूपासून आपण हे करायचं. तर पहा, हे काय करायचं, तर समजा आपल्याला आज हे म्हणजे एवढं औषध आहे की एकशे एक रोगावर काम करतं हे. तर हे पहा, मी काय केलेलं आहे, हे तीन लिटर पाणी घेतलेलं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला काचेचंच भांडं लागतं, बरणी लागते, दुसऱ्या भांड्यात नाही जमत. तर याच्यात पहा, मी तीन लिटर पाणी घेतले. आपण आपल्या घरातल्या मेंबरनुसार किती लोक आहेत, किती माणसं लेकरं आहेत, त्याच्यानुसार आपण घेऊ शकतो. पण माझ्या घरात थोडीच माणसं आहेत, मोजके तीन चार. तर मी काय केलेलं आहे, तीन लिटर पाणी असं मोजून घेतलेलं आहे. तर हे असं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी पहा हे, तर पहा याला काय प्रमाण नाही, मोज नाही, माप नाही, काही नाही. तर पहा, हे तीन लिटर पाणी मी घेतलेले आहे. त्यासाठी मी ह्या दोन काकड्या घेतलेले आणि कढीपत्ता घेतलेला आहे. काकडी कमी जास्त झाले तर चालते, कढीपत्ता कमी जास्त झाला तर चालते, कारण रोजच्या आपल्या खाण्यातल्या वस्तू आहेत, कमी जास्त झाल्या तरी काय हरकत नाही. आणि थोडंसं अद्रकचे दोन तुकडे घेतलेले, अंदाजानेच घ्यायचे. आणि एक लिंबू घेतलेले. आणि हे आवळे मी आणले होते, आठ दिवस झालं, तर थोडेसे खराब झाले, तर हे बाजू असे काढून टाकणार आहे. आणि हे अर्धे अर्धे आवळे पण वापरात येतात, कारण आता दुसरे आवळे नाही हे. आणि पुन्हा पुदिना, हे पहा पुदिना एक लागतो आणि कोथिंबीर.
हे पहा कोथिंबीर, म्हणजे हे एवढं सगळं काय करायचं तर पहा आता हे मी कसं पाणी तयार करते ते. तर ह्या काय करायचं, या वस्तू सगळ्या अगोदर अशा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण ह्या कट केल्याच्या नंतर आपल्याला डायरेक्ट या पाण्यामध्ये टाकायच्या. तर त्यामुळे ह्या काय करायच्या, अगोदर अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या पूर्ण वस्तू. हे पहा अशा स्वच्छ सगळ्या धुवून घ्यायच्या. आणि पुदिना पण कमी जास्त झाला तरी काही नाही, आपल्या आपल्या अंदाजाने घ्यायचा. आता समजा मी हे तीन लिटर पाणी आहे तर मी तीन लिटर पाण्यात समजा एवढा एवढा पुदिना घेतलेला आहे. तुम्ही समजा पाच लिटरचं पाणी तयार करायचं म्हणलं तर त्याला तुम्ही असा एवढा पुदिना घेतला तरी काय नाही. तर आता हे तीन लिटर पाण्याला मी एवढा पुदिना घेतला आहे. तुम्हाला जर पाच लिटर पाणी बनवायचं असलं तर तुम्ही आणखीन थोडा घ्या घेतला तर चालते, त्याला काय माप नाही प्रमाण नाही. समजा तुम्हाला एकच लिटर पाणी करायचे समजा एक दोन व्यक्तीला, तर तुम्ही त्यातला एवढा एवढा पण घेऊ शकता, आपल्या आपल्या अंदाजानं घ्यायचा हा पुदिना पण. आता मी तीन लिटर पाण्याला एवढा पुदिना घेतलेला आहे. आणि कोथिंबीर पण आपण अशी अंदाजानं घ्यायची, तर आपल्या आपल्या अंदाजानं घ्यायची कोथिंबीर पण. आता माझं तीन लिटर पाणी आहे ना, तर पहा मी एवढी कोथिंबीर घेतली. तर ही पण अशी धुवून घ्यायची स्वच्छ. तर आता हे पूर्ण हे कढीपत्ता, पुदिना, कोथिंबीर, काकडी सगळं धुवून घेतलेले. तर आता हे काय करायचं, प्रत्येक वस्तू अशी कट करून घ्यायची. हे पाशी तुम्ही याच्या अशा उभ्या फोडी करा, आडव्या फोडी करा का किंवा अशा चकल्या करा, कशाही करा, आपलं लहान करा मोठ्या करा. हे पहा अशा कट करून घ्यायच्या. आणि तुमचा बी पी असो, शुगर असो, अटॅक, कॅन्सर असे बरेच रोगावर हे काम करतं. कारण पाहणं आजकाल कॅन्सर आणि अटॅक म्हणजे सर्दी पडशासारखे झालेले इथं हे आजार. तर सगळ्या सगळ्या काही रोगावर हे काम करतं. तुमचा मूळव्याध, पुन्हा मुतखडा, पुन्हा तुमचे गॅसेस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅसेस याने लय लवकर कमी होतात. आणि सगळ्यात विशेष म्हणजे एकमेव म्हणजे मूळव्याधावर हे खूप काम करतं. तसं तर सगळ्या आजारावर हे काम करतं, पण एक अन दोन दिवस नाही, हे दररोज तुम्ही, मी याच वेळेला साडेसहाच्याच वेळेला का केलं हे, तर कारण हे सकाळी नाही करायचं, हे संध्याकाळी साडेसहा सातच्या वेळेस किंवा आठच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेला हे पाणी असं तयार करायचं. तुम्ही तीन लिटरचं करा, दोन लिटरचं करा, एक लिटरचं का करा किंवा पाच लिटरचं करा, या अंदाजानं सामान घ्यायचं. आणि संध्याकाळी सगळं हे सामान मिक्स करून एक काचेच्या भांड्यात ठेवून ठेवा रात्रभर. काय करायचं, यावेळेला संध्याकाळी पाणी तयार करायचं आणि रात्रभर पाणी असंच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर हे गाळून गाळणीने गाळून हे पाणी घ्यायचं आणि दिवसभर दुसरं साधं पाणी पिण्यापेक्षा हेच पाणी प्यायचं दिवसभर. आणि हे गाळून घेऊन दिवसभर आपण हेच पाणी प्यायचं. आणि हे गाळल्याच्या नंतर पुन्हा नंतर याच्यात दुसरं तुम्ही एक लिटर दोन लिटर पाणी टाका, पुन्हा दिवसभर हे पाणी हे पाणी यावेळेलाच का करायचं तर हे रात्रभर ह्या पाण्याचा ह्या या सगळ्याचा अर्क पाण्यामध्ये उतरतो आणि कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना पूर्ण पाण्यात उतरतो. आणि कारण आपण लगेलगे टाकलं लगेलगे पाणी पिलं तर त्याचा गुणधर्म बिलकुल येणार नाही, कारण ह्याचा अर्क पाण्यात उतरत नाही. आणि संध्याकाळी आपण पाणी केलं तर रात्रभर याचा अर्क पाण्यात उतरतो, मग दिवसभर जर हे पाणी पिलं तर याचा लई लवकर आपल्याला रिझल्ट लागतो. फक्त हे काय करायचं, जास्त लहान लेकराला नाही द्यायचं. का द्यायचं नाही, कारण या सगळ्या खायच्या वस्तू आहेत, पण याच्यामध्ये काय आहे, लिंबू आहे. तर लहान लेकराला काय होतं, एकदम लहान लेकराला त्या लिंबामुळे सर्दी होण्याची भीती असते, आंबटपणा असतो ना, लिंबू हे आवळा हे काकडी, कारण ही सर्दी होण्याची भीती असते लहान लेकराला, म्हणून त्याला थोडं सांभाळून द्यायचं. आणि आम्ही खूप दोन अडीच महिन्यापासून हे पाणी प्यायलो, पण आम्हाला खूप ह्याचा चांगला रिझल्ट लागला, अनुभव आला गॅसेसला याला त्याला मुतखड्याला. पण म्हणलं चला आज तुमच्याशी शेअर करा, तुम्हाला पण याचा फायदा होईल, जे काय कोणाला गॅसेस झालेले आहेत तर याचा सगळ्यालाच उपयोग व्हावा. आणि आणि याला आपण काय म्हणतो, ह्याला पहा इंग्लिशमध्ये या पाण्याला नाव आहे, हे जे आपण मिक्सरमधून पाणी पितो ना तर ह्याला डि डिटॉक्स वॉटर म्हणून याला नाव आहे इंग्लिशमध्ये, आणि मराठीमध्ये मराठीमध्ये रामबाण उपाय. आणि खूप चांगलं आहे, आयुर्वेदिक आणि घरातल्याच वस्तू आहेत आणि याचा शरीरावर कुठलाही परिणाम होत नाही. पण पाय खूप आजारावर हे काम करतं. आणि मंडळी तुम्ही असं करून पहा, आणि एक अन दोन दिवस नाही तर एक महिनाभर करून पहा, तुमच्या गॅस याचे सगळं काही तुम्हाला पहा लवकर याचा अनुभव येईल. आणि तुम्हाला हे घेतल्याच्यानंतर आठ दिवसांनी कसं वाटतंय तुम्हाला ते आम्हाला माझ्या चॅनलला, की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री या चॅनलला तुम्ही कमेंट करून सांगा. तर पहा आता याच्यामध्ये हे पूर्ण असं टाकून घ्यायचं, आपण हे धुवून घेतलेलं आहे स्वच्छ, या पाय पूर्ण असं एकत्र टाकून द्यायचं हे. आणि असं दररोज करा तुम्ही, एक महिना पंधरा दिवस करून पहा, तुम्हाला पहा किती लवकर रिझल्ट लागते. याला काय खर्च लागत नाही, काय नाही, घरातल्याच वस्तू आपल्याकडे असतात फ्रीजमध्ये. पहा आता हे रात्रभर ठेवायचं आणि सकाळी गाळून घ्यायचं आणि त्याच्यातच पुन्हा दुसरं पाणी टाकायचं हे पाणी पिल्यानंतर. तर पहा आमचा आजचा व्हिडिओ आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन आम्ही रामबाण उपाय रेसिपी दाखवायचा प्रयत्न करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पहा, हे अशा प्रकारे सगळं कट केलेलं आहे. कोथिंबीर लय बारीक पण नाही केलं तर चालतंय, असं मोठ्या मोठ्या कसं आहे समजा हे आवळा, हे लिंबाच्या फोडी अशा, तर हे चकल्या केल्या मी, तुम्ही कशा फोडी केल्या तर चालतात. हे अद्रकचे तुकडे आणि हे एकशे एक रोगावर काम करतं तुमचा. तर पहा, आपण हे रात्री सात वाजता पाणी तयार केलं होतं ना, तर पहा रात्रभर आता सकाळच्या दहा वाजलेले, छानपैकी पाणी झालेले. याला काय करायचं आता, हे गाळून घ्यायचं एका भांड्यामध्ये. हे पाच चाळणीने गाळून घ्यायचं. तर पहा, हे पाणी गाळलेले, तर पहा याचा कलर बदललेला आहे पाण्याचा. तर आता हे काय करायचं, आपलं हे जे गाळलेलं जे आहे ना हे, तर हे पुन्हा आम्ही याच्यात एक दीड तांब्या पाणी टाकलेले, पुन्हा नंतर हे याच्यात टाकायचं. हे दुपारपर्यंत चांगलं उद्याच्या अर्क उतरते पाण्यामध्ये आणि पुन्हा हे पाणी प्यायला वापरायचं. आणि संध्याकाळी मग हे चोथा जे आहे ना गाळलेलं, ते मग संध्याकाळी फेकून द्यायचं याच्यात. मग रात्री गाळून हे फेकून द्यायचं, मग याच्यात काही राहत नाही याच्यात कस, कारण दोनदा आपण पाण्यात हे केलेलं आहे. तर पहा, हे गाळलेलं पाणी आपल्याला तात्पुरतं पिण्यासाठी या जारमध्ये ठेवायचं. पाहिजे, स्टील आहे आतून, प्लास्टिक नाही. तर याच्यात असं ओतून ठेवायचं, म्हणजे जसं लागेल तसं आपल्याला घेता येते. तर पहा, हे जार भरलेला स्टील आहे आतून आणि उरलेलं पाणी याच्यात ठेवलेलं आहे. आता प्लेट झाकून ठेवून द्यायचं, आज दिवसभर हे वापरायचं. पुन्हा नंतर दुपारपर्यंत हे हे पण वापरायचं. पुन्हा संध्याकाळी सगळं फेकून द्यायचं आणि पुन्हा दुसरं असंच पाणी तयार करायचं. तर पहा, हे रात्रभर भिजूला भिजू घातलेलं पाहता याच्यात काहीच चव राहिलेली नाही का, बिलकुल याच्यात चव नाही, याचा पूर्ण याचा कस गेलेला आहे, पाण्यामध्ये याचा अर्क उतरलेला आहे. आणि गाळलेलं पाणी स्टीलमध्ये जमतंय, पण पितळ आणि तांबं हे वापरू नका, त्याच्यात हे पाणी नाही जमत. तसं तसं तर काचेचंच भांडं पाहिजे, पण गाळलेलं पाणी पिण्यासाठी स्टीलचं ठेवायचं, पण तांबं पितळेच्या भांड्यात नाही ठेवायचं. चला तर मंडळी, कसा वाटला आमचा व्हिडिओ रामबा रामबाण उपाय कसा वाटला? आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर अशीच रोजचे नवनवीन व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तुम्ही पण एकदा जरूर असं करून पहा.